नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे लिंबाचं लोणचं केलं आहे. हे लिंबाचं लोणचं आंबट, गोड, तिखट अशा चवीचं आहे. हे लोणचं आपण उपासाला सुद्धा खाऊ शकतो. मी इथे लोणचं करण्यासाठी 25 लिंब घेतलेली आहेत. सध्या हिवाळ्यात लिंब स्वस्त मिळतात. आणि आता लिंबू चिरण्यासाठी आपण लिंबू नरम करून घ्यायचे आणि अशा प्रकारे सगळे लिंबू चिरून घ्यायचे. हे पहा, इथे सगळे लिंब चिरून झालेली आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, ह्या लिंबातून रस काढून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण काढून घ्यायचा नाही, थोडासा जरा नुसता प्रेस करून लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. आपण लिंबू सरबत करायला कसा करकचून पिळतो तसा पिळायचा नाही आहे, एकच प्रेस करून लिंबू पिळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सगळे लिंबू पिळून घेऊया. हे पहा, इथे सगळे लिंबू पिळून झालेली आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, हा रस बाजूला ठेवून देऊया. ह्याचा वापर आपण नंतर करणारच आहोत. आणि आता आपण काय करायचं आहे, लिंबाचा रस काढून झालेल्या फोडी आहेत त्या परत आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एका लिंबामध्ये 8 फोडी होतात तशा आपण फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि लिंबू चिरताना बिया काढून टाकायच्या आहेत. एकतर आपण निघतात, नाहीतर आपण हाताने काढून घेऊया. आणि तसंही करून एखाद दुसरी राहिली लिंबाची बी तरी काही हरकत नाही, चालू शकतं. हे पहा, अशा प्रकारे मी सगळे लिंब चिरून घेते. हे पहा, इकडे अशा प्रकारे सगळे लिंबू चिरून झालेले आहेत. लिंबाच्या फोडी छान करून झालेल्या आहेत. आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी आता कुकरला लावून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आपण अजून एक कुकरचा डबा घेऊया, कारण तो कुकरचा डबा खूप छोटा पडतो. आता 2 भाग करून 2 डब्यांमध्ये लिंबाच्या फोडी घालूया. आणि ह्या लिंबाच्या फोडी शिजवताना त्यामध्ये एक थेंबरही पाणी घालायचं नाही आहे. कुकरमध्ये पाणी घालायचे पण लिंबाच्या फोडीमध्ये पाणी नाही घालायचे. आणि त्याच्यात 4 शिट्या होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचे. हे पहा, इथे कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. कुकर थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये लिंबू ज्या डब्यामध्ये ठेवले होते ते डबे बाहेर काढून घ्यायचे आहेत आपल्याला. डबे बाहेर काढून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे लिंबू थंड होऊ द्यायचे आहे. आणि लिंबू थंड होण्यासाठी मी इथे काय करते, परात घेते. त्या परातीमध्ये शिजलेले लिंबू पसरून ठेवते, जेणेकरून ते थंड होतील.
हे पहा, अशा प्रकारे शिजवलेल्या लिंबाच्या फोडी थंड झाल्यात. आणि आता हे बघा, इकडे मी शिजल्यात की नाही ते बघते. आणि आता आपण काय करायचं आहे, साखर मिक्स करण्यासाठी त्या लिंबाच्या फोडी आपण भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. मी इथे 25 लिंबासाठी 0.75 किलो साखर घालते, म्हणजे 3 कप साखर घालते. आणि ती साखर घालून झाल्यानंतर आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आत्ता आपल्याला हे भांडं भरलेलं दिसतंय. साखर विरघळली की हे सगळं लोणचं थोडं खाली बसणार आहे. हे बघा, अशा प्रकारे परतवून घ्यायचे आपण. साखर मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये 3 टेबलस्पून मीठ घालून घ्यायचे आणि त्यानंतर 2.5 टेबलस्पून लाल मिरची पावडर घालते आणि 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची घालते. काश्मीरी लाल मिरचीमुळे लोणच्याला छान कलर येतो. आणि त्या सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला 1.5 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि ती पावडर घालूनसुद्धा पूर्ण एकत्र करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, इथे लोणचं छान मिक्स करून झाले. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण जो लिंबाचा रस काढून ठेवला होता त्या रसापैकी 2 पळ्या लिंबाचा रस आपण त्या लोणच्यामध्ये घालायचा आहे. त्या लिंबाच्या रसामुळे लोणच्याला छान खार तयार होतो, त्याच्यामुळे आपण तो त्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा घालायचा नाही आहे, सगळा घातला तर लोणचं आंबट होण्याची शक्यता असते. आणि आता हे लोणचं एकत्र करून झाल्यानंतर असा मलमलचा कपडा घेऊन त्याला घट्ट बांधून घ्यायचा आहे आणि बाहेर उन्हात 3 ते 4 दिवस कमीत कमी साखर विरघळेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे आहे. आणि साखर विरघळल्यानंतर आपण ते लोणचं बरणीत घालून ठेवू शकतो.
हे पहा, अशा प्रकारे आपण बाहेर उन्हात ठेवू शकतो ते भांडं. हे पहा, माझे इथे 5 ते 6 दिवस झालेत. साखर विरघळायला थोडा उशीर लागला. मी आता त्याच्यावरचं झाकण काढून बघते. हे पहा, इथे आपण लोणचं करताना किती भांडं भरलं होतं, पण आता साखर मुरल्यानंतर सगळं लोणचं कमी झालेलं आहे, तळाला गेलं लोणचं. आता हे लोणचं आपण काय करायचं आहे, काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. हे पहा, ह्या अशा काचेच्या बरणीत आपण भरून ठेवणार आहोत लोणचं. माझ्याकडे अशी छोटीच बरणी आहे, तुमच्याकडे मोठी असेल तर मोठ्या बरणीत ठेवू शकता तुम्ही. चला तर आता आपण बरणीमध्ये लोणचं भरून ठेवूया. आणि लोणचं भरून झाल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित. आणि हे लोणचं आपण चांगलं व्यवस्थित आतमध्ये सेट करून भरायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण बरणी गच्च भरून घ्यायची आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवणार आहोत. हे पहा, असं व्यवस्थित ठेवायचं आहे. हे पहा कसं मी छान आतमध्ये व्यवस्थित सेट करून भरलं आहे लोणचं. आणि आता ह्या अशा प्रकारे झाकण घालून लोणचं मुरायला ठेवून द्यायचं. आणि आता हे भांड्यामध्ये दुसरं उरलेलं आहे लोणचं, ते अजून एका छोट्या बरणीमध्ये मी काढून घेणार आहे. चला तर मग, कशी वाटली तुम्हाला लोणच्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.